नमस्कार श्रोते हो, एकवृत्त न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील, संपादक, एकवृत्त न्यूज चॅनल. दर रविवारी अर्थात आपण संडे स्पेशल हा रिपोर्ट घेऊन येतो आणि या रिपोर्टच्या माध्यमातून संडे स्पेशल या रिपोर्टमध्ये दरवेळेस वेगवेगळा विषय आपण हाताळतो. त्यामध्ये आजचा जो विषय आहे तो म्हणजे नांदेड विधानसभा मतदारसंघ. या नांदेड विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं आपण लेखाजोखा या ठिकाणी आपण घेणार आहोत. सर्वप्रथम मकर संक्रांतीचा आनंदोत्सव सर्वत्र सुरू आहे. त्यानिमित्तानं सर्व श्रोत्यांना या ठिकाणी मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यासोबतच या आठवड्यामध्ये म्हणजे अर्थात उद्या 22 जानेवारी रोजी ज्या मंदिरामध्ये आपले रामलला विराजमान होणार आहे तो दिवस म्हणजे 22 जानेवारी. त्याही सणाच्या निमित्तानं, त्या प्राणप्रतिष्ठापना दिनाच्या निमित्तानं आपला सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्याही पुढे जात आज घडीला जो महाराष्ट्रामध्ये जो लोकलढा सुरू आहे तो मनोज जरांगे पाटील हे 20 जानेवारी रोजी मुंबईसाठी त्यांनी कूच केलेली आहे. त्याही प्रवास येत्या आपण आठवड्याच्या दरम्यान आपण घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जो की आपण आजचा संडे स्पेशल विषय घेतला आहे तो म्हणजे नांदेड विधानसभा मतदारसंघ, ज्यामध्ये नांदेड विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमत आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा लोहा तालुक्यातील सोनखेड महसूल मंडळ आणि नांदेड तालुक्यातील तुप्पा विष्णुपुरी ही महसूल मंडळे, त्यासोबतच नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या वार्ड क्रमांक 10 ते 27 आणि 40 ते 49 आणि 59 ते 65 यामध्ये विभागला गेला आहे. नांदेड दक्षिण हा विधानसभा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तसंच शिवसेना या दोन पक्षांमध्ये दोन वेळा अल्टीपल्टी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळाली आहे. 2009 रोजी पहिल्यांदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अर्थात काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी ओमप्रकाश गणेशलाल पोकर्णा हे विजयी झाले होते. त्यानंतर 2014मध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असलेले हेमंत श्रीराम पाटील हे 2014 रोजी विजयी झाले होते. तर पुनश्च पहिल्यांदा 2009ला काँग्रेसकडे आणि 2019 रोजीसुद्धा काँग्रेस पक्षात ऐनवेळी आलेले आणि त्यापूर्वी मोहनराव हंबर्डे हे राष्ट्रवादीच्या माध्यमातून असतील, शिवसेनेच्या माध्यमातून काही काळ त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं होतं. ते माजी उपसरपंच विष्णुपुरी ग्रामपंचायती त्यांचं राहतं गाव आहे, त्या ठिकाणी माजी उपसरपंच पदाचा त्यांनी कार्यभार काही वर्ष सांभाळला. त्यानंतर नांदेड पंचायत समितीमध्ये ते उपसभापतीमधून सुद्धा त्यांनी काही वर्ष त्यांनी काम केलं आहे आणि 2019 रोजी ऐनवेळी ते काँग्रेस पक्षात आले आणि त्यांना त्यावेळी उमेदवारी मिळाली आणि मोहनराव मारोतराव हंबर्डे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अर्थात काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले. आज घडीला विद्यमान काँग्रेसचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे हे अतिशय मितभाषी, सर्वांशी हसतमुख राहणारं व्यक्तिमत्व आणि कोणत्याही कार्यकर्त्यांना थेट फोन उचलणारं व्यक्तिमत्व म्हणून मोहन अण्णांची ओळख आहे. ते एक सर्वसामान्य नागरिकांशी थेट संवाद साधणारं सुद्धा व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. ज्यांची पहिल्यांदा 2019च्या दरम्यान ते निवडून आले, त्यानंतर काही दिवसानंतर पूर परिस्थिती आली होती, त्यावेळा थेट बांधावर जाऊन त्यांनी पाहणीसुद्धा केली होती. त्यामुळं हनुमान उडी मोहन अण्णांची एक परिचित ख्याती म्हणून आहे. त्यामुळं सर्वसामान्यांना भेटणारं व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा त्यांच्याकडं पाहिलं जातं. मुळामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेचा पूर्वीपासूनचा बालेकिल्ला, ज्यामध्ये वाघाळा नगरपालिका ही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या अखत्यारीमध्ये होती. दोन वेळा या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्ष संतोष शर्मा यांच्या रूपानं आपण पाहिलेला होता. त्यामुळे एकंदरीत शिवसेनेचा बालेकिल्ला जरी असला तरी मागच्या काही दिवसांपासून या बालेकिल्ल्याला तसं राज्यातल्या एकंदरीत घटना घडामोडीमुळं या ठिकाणी भेद लागलेला आहे. त्यामुळं आज घडीला शिवसेनेमध्ये दोन गट असल्यामुळं सुद्धा मोठी कसरत या ठिकाणी शिवसेनेच्या दोन्ही गटाच्या माध्यमातून आपल्याला येत्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. मुळामध्ये आज घडीला मोहनांना जसे आज काँग्रेस पक्षामध्ये आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसचे नेते तथा महाराष्ट्राच्या एकंदरीत राजकारणामध्ये अग्रभागी असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांच्याकडून मागच्या काही दिवसांमध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दक्षिण नांदेड भागाला काँग्रेसचे वेगवेगळे पदं मिळावेत म्हणून त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले आणि त्यांना मोहन अण्णांना, आमदार मोहन अण्णांना यश आलं. आणि आज घडीला नांदेड तालुका काँग्रेस कमिटी तसं नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर असं विभागलं गेलं नसलं तरी नांदेड तालुका काँग्रेस कमिटी हे पद दक्षिण उत्तरमध्ये एकच आहे आणि ते दक्षिण विधानसभा मतदारसंघातील माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील यांच्याकडे नांदेड तालुका काँग्रेस कमिटी पदाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे आहे. त्यासोबतच काँग्रेस पक्षाचे युवा कार्यकर्ते सतीश पाटील बसवदे यांना नांदेड वाघाळा शहर काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या अध्यक्षपदी वर्णी दिलेली आहे. ही सुद्धा आमदार हंबर्डे यांची जमेची बाजू राहणार आहे. नव्याने ज्यांची माजी नगरसेविका, माजी उपसभापती, महिला बालकल्याणच्या राहिलेल्या आदरणीय प्राध्यापिका ललिताताई शिंदे बोकारे यांनासुद्धा नुकताच नांदेड शहर महिला काँग्रेस कमिटीचं अध्यक्षपद हे मोठं पद आहे, ते सुद्धा त्यांना या दक्षिण भागामध्ये आमदार मोहन अण्णांनी मिळवून घेतलेलं आहे. त्यासोबतच अल्पसंख्याक विभागाचे नांदेड जिल्हाध्यक्ष तथा माजी सभापती, माजी नगरसेवक शमीम अब्दुल्ला हे सुद्धा याच विधानसभा मतदारसंघातले आहेत. त्यासोबतच अल्पसंख्याक विभागाचे नांदेड तालुका अध्यक्षपदसुद्धा जे तुप्पा येथील माजी उपसरपंच राहिलेले शेख चांदपाशा तुप्पेकर यांच्याकडे आहे. आणि OBC शहराध्यक्ष हे जे की मजूर फेडरेशनच्या माध्यमातून काम करतात ते लक्ष्मीकांतजी गोणे, तेही पद दक्षिण विधानसभेमध्ये आहे. त्यासोबतच दक्षिण विधानसभात एकंदरीत काँग्रेस पक्षाच्या आणि आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांना निवडणूक सोपी जावी याकरिता आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी आपलं कलाकौशल्य दाखवत ही अनेक पदं आपल्या या भागामध्ये आपल्याकडे प्राप्त करून घेतली आहेत. पण त्याही पुढे जात असताना कुटुंबातील वारसा जो कंत्राटी कामांचा आहे, पण जरी बोलत नसले तरी त्याच्या पाठीमागे जे आपण भाषा बोलतो त्या माध्यमातून काहीशी नाराजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे ही काँग्रेस कार्यकर्त्यांचीच आहे असं दबक्या आवाजामध्ये बोललं जाते आहे. तसं काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यामध्ये सरळ सरळ लढत होईल असं एकंदरीत चित्र सध्याच्या परिस्थितीमध्ये सुद्धा राजकीय विश्लेषक या ठिकाणी बोलून दाखवत आहेत. तसं पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीकडे सुद्धा आज घडीला मोठ्या प्रमाणात दिग्गज मंडळी या ठिकाणी आहेत. तसं आपण आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्याविषयी बोलत असतानाच एकमेव उमेदवार आमदार मोहन अण्णा हंबर्डे राहतील असं वाटत असतानाच काही दिवसांपूर्वी काँग्रेसमध्येच असलेले मधल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी प्रवेश केला डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांना ओळखलं जातं. परंतु मधल्या काळात चव्हाण साहेबाचे आणि त्यांचे संबंध आणि एकंदरीत निवडणुकीच्या ज्या मधल्या काळामधल्या ज्या काही घडामोडी घडल्या त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि तिथलं मधल्या काळामध्ये जे काही फार दिवस ते थांबू शकले नाहीत आणि परत ते काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत. जरी माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा नांदेड उत्तर भागात मध्ये राहत असले तरी नांदेड दक्षिण भागामध्ये त्यांचे जुने आणि नवे असा एकंदरीत कार्यकर्त्यांची मोठी फळी त्यांच्याकडे आहे. कारण माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांच्याकडे वन साईड एकाधिकारशाही नांदेड वाघाळा शहर महापालिकेचं काँग्रेस पक्षाची उमेदवारी कुणाला द्यायची हे अशोक चव्हाण साहेब त्यांच्याकडे द्यायचे. त्यामुळं एकंदरीत नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात मोहन अण्णासोबतच एक दुसरं नाव जे का त्या येत्या काळामध्ये आपल्याला जे घ्यावं लागणार आहे ते माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णासुद्धा नांदेड दक्षिण विधानसभेची उमेदवारी काँग्रेस पक्षाकडे निश्चितपणे मागू शकतील हे सुद्धा राजकीय विश्लेषक बोलून दाखवत आहेत.
नांदेड तालुका काँग्रेस कमिटीचे विद्यमान अध्यक्ष, त्यासोबतच माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे हे सुद्धा कडवं आव्हान या ठिकाणी काही अंशी का होईना विद्यमान आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांना निश्चितपणे त्यांचं पेलावं लागेल. कारण वाजेगाव सर्कल असेल आणि ग्रामीण भागामध्ये मनोहर पाटील शिंदे यांचं एक चांगलं वलय आहे, नेतृत्व आहे. मुस्लिम समाज असेल, एकंदरीत सर्व बहुजन समाजाचा एक चेहरा आणि एक थेट बोलणारा कार्यकर्ता म्हणून सुद्धा मनोहर पाटील शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं. दक्षिण विधानसभा नांदेड मतदारसंघामध्ये येत्या काळामध्ये जी आपल्याला 2024ची जसं राजकीय विश्लेषक सांगतायत की लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी होते आहेत, त्या अनुषंगानं दक्षिण नांदेडामध्ये खरी लढाई भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अर्थात काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांच्यातच होईल असंही थेट राजकीय विश्लेषक बोलून दाखवत आहे. इतरही पक्षातील नेतेमंडळी निश्चितपणे येत्या विधानसभा निवडणुकीत स्पर्धा करू शकतील, हा केवळ Ekvrutta news चॅनलच्या माध्यमातून केलेला आम्ही एक सर्वे आहे. त्यामध्ये वेगवेगळे पक्ष निश्चितच या ठिकाणी आपल्याला स्पर्धा देणार आहेत. त्या त्या पक्षातील नेते मंडळीसुद्धा उमेदवारांचं कार्य पाहून उमेदवारी जाहीर करतात. आज घडीला नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून आमदार मोहन अण्णा हंबर्डे हे विद्यमान आमदार आहेत. त्यासोबतच आपण ज्या पद्धतीनं बोललो त्याच पद्धतीनं काँग्रेस पक्षाकडून माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे समवेत इतरही उमेदवार ऐनवेळीसुद्धा असू शकतील किंवा तेही असू शकतील. त्यासोबतच जो आपला दुसरा प्रश्न होता की काँग्रेससोबतच आपण स्पर्धा मुख्यत्वे कोणाची असेल ती भारतीय जनता पार्टीची राहणार आहे. त्यामध्ये आज घडीला नांदेड लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे आदरणीय प्रतापराजू पाटील चिखलीकर हे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाकडून विशेष लक्ष देऊन आहेत. कारण जो मोठ्या प्रमाणात जो मतदार आहे तो लोहा कंधार या भागातला सिडको वसाहतीमध्ये असणारा नागरिक असल्यामुळं ते त्याकडे ते प्रकर्षानं या ठिकाणी पाहू शकतात. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दिलीप कंदकुर्ते हे मागच्या दोन वेळापासून आपलं या ठिकाणी राजकीय अस्तित्वाची लढाई ते या ठिकाणी देत आहेत. त्यामुळं येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दिलीप कंदकुर्ते हेही प्रबळ दावेदार आहेत. त्यासोबतच युवकांच्या माध्यमातून आणि नांदेड नवीन दक्षिण नांदेड भागामध्ये संजय पाटील घोगरे जे भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळलेली आहे. मोठमोठे इव्हेंट्स त्यांनी या नवीन नांदेड सिडको भागामध्ये घेतले आहेत. त्यामुळं तेही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मैदानात आहेत. त्यासोबतच खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या कन्या आणि पाणीदार चळवळीच्या माध्यमातून भरीव असं योगदान त्यांचं राहिलेलं आहे आणि त्यासोबतच ते माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यासोबतच त्यांचं भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून सुद्धा प्रणिताताई देवरे यांचं चांगलं काम आहे. त्यामुळं खासदार चिखलीकर साहेब ही कन्येच्या माध्यमातून सुद्धा चाचपणी करत आहेत की काय असाही अंदाज अनेक जण राजकीय विश्लेषक या ठिकाणी बोलून दाखवत आहेत. त्यासोबतच डॉक्टर सचिन पाटील उमरेकर हे सुद्धा मागच्या काही दिवसांपासून वैद्यकीय भारतीय जनता पार्टीच्या आघाडीच्या माध्यमातून अनेक शिबिर असतील, तेही त्या माध्यमातून पुढे येण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यासोबतच एक एक जुनं नाव म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक भारतीय जनता युवा मोर्चाच्या पठडीतून घडलेला कार्यकर्ता, ते आज घडीला प्रदेश कार्यकारिणीचं ज्यांच्याकडे कार्यकारिणी सदस्यपद आहे ते ॲडव्होकेट चैतन्य बापू देशमुख हे या ठिकाणी यावेळा नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मागण्याकरिता प्रबळ दावेदार असल्याचं सुद्धा या ठिकाणी बोललं जाते आहे. BRS पक्षाच्या माध्यमातून आज घडीला मधल्या काळामध्ये TSकडे त्यांचं विधानसभा गेलेल्या असेल तरीही BRS या पक्षाकडून उद्योजक रमेशजी पारशेवार हे कामाला लागले असून ग्रामीण भागामध्ये त्यांनी प्रत्यक्ष कामाला सुरुवात केल्याचंही या ठिकाणी राजकीय विश्लेषक बोलत आहेत. त्यामुळं जर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार दिलीप कंदकुर्ते जर असेल तर BRSच्या माध्यमातून एक उमेदवार रमेश पारशेवार हे सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळं ही लढाई कशी होईल याही आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मागच्या काही दिवसांपासून वंचित बहुजन आघाडी चं दक्षिण नांदेडात एक चांगलं कार्य आहे. स्वतः सुजित आंबेडकर परवा या भागामध्ये येऊन गेले, त्यांचा दौरा झाला. अनेक बळीरामपूर किंवा सिडकोचा काही भाग या भागामध्ये वंचितचं आणि जुन्या नांदेडमध्ये जे कॉम्रेड फारुख अहमद ज्या भागातून राहणारे आहेत त्यांचे कार्य खूप चांगलं आहे आणि परवा त्यांचा भव्य असा मेळावा आणि कार्यकर्त्यांच्यासाठींचा भोजनावळसुद्धा त्यांनी दिली होती. त्यामुळं एक वंचितचा सुद्धा चेहरा म्हणून फारुख अहमद सर यांच्याकडे पाहिले जाते आहे. त्यासोबतच ज्या मागच्या वेळेस शिवसेनेकडून हेमंत पाटील यापूर्वी आलेले होते, त्यानंतर त्यांच्या सुविद्य पत्नी राजश्रीताई पाटील हे पराभूत झाल्या होत्या, परंतु ते पुन्हा एकदा या भागामध्ये आपलं नशीब आजमिण्यासाठी येऊ शकतात असंही बोललं जाते आहे. त्यासोबत आज घडीला ते आज शिंदे गटाकडे आहेत, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आता यांच्यात दोन गटं पडल्यामुळं शिवसेना शिंदे गटाकडून राजश्रीताई पाटील आहेत, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख आनंदरावजी पाटील बोंढारकर हे सुद्धा या ठिकाणी उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत असंही या ठिकाणी बोललं जाते आहे. आता उरला प्रश्न शिवसेना दुसरा गट, त्या म्हणजे अर्थात शिवसेना उबाठा गटाकडून या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्या दोन वेळा राहिलेल्या वत्सलाताई पुयड आहेत. त्यामध्ये जिल्हाप्रमुख आणि सहसंपर्क असलेले भुजंग पाटील हेही नाव आजघडीला चर्चेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ही चर्चेतली नावं असतानाच राष्ट्रवादीकडून मात्र अजित पवार गट असेल, शरद पवार गट असेल यांच्याकडून आज घडीला तरी अद्याप मोठा चेहरा या ठिकाणी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून पाहायला मिळाला नाही. त्यासोबतच समाजवादी पार्टी असेल, बहुजन समाज पार्टी असेल, दिल्ली आणि पंजाबमध्ये ज्यांचं स्वतंत्र अस्तित्व आहे ते आप पार्टी यांच्याकडून सुद्धा अद्याप कुठलेही राजकीय क्षेत्रात विधानसभामध्ये निवडणूक लढण्याच्या अनुषंगानं नाव पुढे आलं नाही. आणि त्यापुढे जाऊन मनसे जी राज ठाकरेंची आहे त्यांच्याकडून सुद्धा अजून उमेदवारी नाव चर्चेत आलेलं नाही. भविष्यात एखादं नाव वाढेल सुद्धा, कमी होईल, परंतु एकवृत्त न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक अंदाजित आम्ही हा राजकीय विश्लेषक नात्यानं सर्वे केलेला आहे. येत्या काळामध्ये अनेक फेरबदलसुद्धा होऊ शकतात. ज्या पद्धतीनं 2019मध्ये आपण आमदार मोहन अण्णा हंबर्डे हा 17 दिवसाचा आमदार म्हणून आपण ज्यांना ओळखतो, तशी काही बदलसुद्धा वेगवेगळ्या त्या त्या पक्षाकडून होतील आणि 2024मध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधून कोण विजयी होईल हे त्या काळात आपल्याला पाहावं लागणार आहे. एकवृत्त न्यूज चॅनलच्या माध्यमातून पुढील रविवारी अर्थात संडे स्पेशलमध्ये एक वेगळा विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत आहोत. एक हा केवळ राजकीय विश्लेषण करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. एवढंच या ठिकाणी आजच्या या संडे स्पेशलच्या माध्यमातून आपल्याशी हितगुज करण्याची संधी मिळाली त्याबद्दल एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो. धन्यवाद.